नमस्कार. गेल्या काही दिवसात अनेक दिग्गज मराठी कलाकारांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अशातच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. स्वराज्य रक्षक संभाजी आणि आई माझी काळूबाई या मालिकांमधून अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड घराघरात पोहोचली. अभिनेत्रीने फारच कमी वेळेत लोकप्रियता मिळवली आहे. मात्र नुकतंच प्राजक्ताच्या आजोबांचे दुःखद निधन झाले आहे. तिने ही बातमी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करत चाहत्यांना दुःखद बातमी दिली आहे. त्याचबरोबर तिने एक भावनिक पोस्ट देखील लिहिली आहे. देवाच्या मनात काय आहे याचा कधीच अंदाज लावू शकत नाही. रात्री सिरियल बघून एकत्र जेवण करून सकाळी आपण मॉर्निंग वॉकला जाऊ असं म्हणून सोडून गेलात आजोबा. मन अगदी शून्य झालं. परत या आजोबा अशा शब्दात तिने आपले दुःख व्यक्त केले आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे प्राजक्ता गायकवाड यांच्या आजोबांना भावपूर्ण श्रद्धांजली.